नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. मोस्ट रिक्वेस्टेड असा हा व्हिडिओ आहे. बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला होता, खूप जणांनी कॉमेंट केल्या होत्या की ताई याच्यावर व्हिडिओ बनवा. मला असं वाटतं यूट्यूबवर हा व्हिडिओ नाही आहे म्हणूनच बऱ्याच वेळेला हा प्रश्न विचारला गेला. बऱ्याच जणांना केंद्रातून ही सेवा जी आहे ती करण्यासाठी दिलेली आहे किंवा बऱ्याच जणांना स्वतःहून ही सेवा करायची असेल तर संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथाचे 36 पारायण करताना संकल्प कसा करायचा, नियम काय आहेत, पूजा मांडणी करायची का, उद्यापन कसं करायचं आणि त्याचबरोबर प्रत्येक आपण पारायणाचं वगैरे जेव्हा उद्यापन करतो तर आपण एखादा गोड पदार्थ बनवला की उद्यापन झाला असं, पण याला असं नाहीये, याला विशिष्ट पद्धतीचा नैवेद्य आहे. त्याचबरोबर आरती कोणती करायची आहे, कारण हा संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथ आहे तर याच्या आरत्या सुद्धा वेगळ्या आहेत. तर आरती कोणती करायची, नैवेद्य कोणता दाखवायचा, अगदी सगळी माहिती आणि याच्या व्यतिरिक्त अजून तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. अगदी मी सुद्धा बघा या पारायणाची सुरुवात आजपासून केलेली आहे. मी स्वतः या पितृपंधरवाड्यामध्ये या 15 दिवसामध्ये ही 36 पारायणं करत आहे. मला ही सेवा कोणी सांगितलेली नाहीये, मी स्वतःहून माझ्या पित्रांसाठी म्हणून ही सेवा करत आहे. माझ्या पित्रांना समर्पित मी ही सेवा करत आहे. संकल्पामध्ये किंवा संकल्प मी माझं एखादं काम होऊ द्या किंवा ही इच्छा पूर्ण होऊ द्या याच्यासाठी असं काही नाही, मी फक्त माझ्या पित्रांसाठी म्हणून ही सेवा करत आहे. या 15 दिवसांमध्ये ही जी 36 पारायणं आहेत ती मी पूर्ण करणार आहे. अशी सुद्धा तुम्हाला म्हणजे तुमच्या पित्रांसाठी, पित्रांना समर्पित म्हणून सेवा करायची असेल तर या 15 दिवसामध्ये तुम्ही याचे 36 पारायण करू शकता. म्हणजे 15 दिवसामध्ये डिवाइड करायचं की रोज मला किती वेळा पारायण करा, किती मी पारायण केली तर या 15 दिवसामध्ये माझी 36 पारायण होतील, असं तुम्ही डिवाइड करून काढा आणि या 15 दिवसामध्ये रोज जेवढे येतील पारायण तेवढं करायचं आणि म्हणजे सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी शेवटच्या दिवशीचे जे काही आपले पारायण येतील ते आपण करायचे आणि सेवा जी आहे ती आपल्या पित्रांसाठी किंवा पित्रांच्या चरणी किंवा पित्रांना समर्पित करायची आहे. आता तुम्हाला केंद्रातून वगैरे ही सेवा जर दिलेली असेल तर तुम्ही ही सेवा जी आहे ना तुम्ही 36 दिवसामध्ये 36 पारायण करू शकता किंवा तुम्ही 21 दिवसामध्ये 36 पारायण करू शकता, 11 दिवसामध्ये 36 पारायण करू शकता. म्हणजे सर्वस्वी तुमच्यावर आहे की तुम्ही तुमच्याकडे किती वेळ आहे आणि एका दिवसामध्ये तुम्ही किती पारायण करू शकता यानुसार तुम्हाला संकल्प करायचा आहे. जर एखाद्या इच्छेसाठी, मनोकामनेसाठी तुम्ही ही सेवा करत असाल तर. आता हा जो ग्रंथ आहे ना हा माझ्या समोरच आहे ग्रंथ, याच्यामध्ये प्रस्तावना दिलेली आहे, सेवा कशी करायची काय हे सुद्धा दिलेलं आहे, ते सगळं मी तुम्हाला सांगते. सुरुवातीला प्रस्तावना काय दिलेली आहे या ग्रंथामध्ये ती मी तुम्हाला सांगते. या ग्रंथात मूळ ग्रंथातील कोणताही विषय वगळलेला नाहीये. मनुष्य म्हणजे आपण देवऋण, ऋषीऋण, पितृऋण, मनुष्यऋण व भूतऋण ही 5 ऋण सोबत घेऊन आपण जन्माला आलेलो असतो. रोजच्या दिनक्रमात या ऋणातून मुक्त होण्याचा प्रयत्न करत असतो. पितृऋणातून जर मुक्त होता आले नाही तर प्रकर पितृदोषाचा आपल्याला सामना करावा लागतो आणि त्याचे परिणामही आपल्याला आपल्या कुटुंबावर झालेले बघावयास मिळतात. असा प्रखर पितृदोष निवारण करण्यासाठी खर्चिक उपाय करण्यापेक्षा संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथाचे जर मनोभावे वाचन, मनन, चिंतन करणे हा त्यावर रामबाण उपाय आहे, असे परमपूज्य गुरुमाऊली अत्यंत तळमळीने आपल्या हितगुजातून नेहमीच सांगत असतात. त्यांच्याच प्रेरणा, आशीर्वाद, मार्गदर्शन व दिव्य छत्रछायेखाली हा ग्रंथ तयार करण्यात आलेला आहे. श्री स्वामी सेवा कार्य हे विश्वात्मक कार्य आहे. गुरुमाऊली आजच्या विश्वाचे पूर्ण ब्रह्म आपणच आहात, म्हणून आपणच लिहिलेला हा ग्रंथ अनन्य भावाने आपल्या चरणी समर्पित करत आहोत. तर म्हणजे प्रखर पितृदोष असेल, तुम्हाला नारायण नागबली वगैरे करण्यासाठी सांगितलं असेल आणि तेवढं आपण आता करू शकत नसू, तेवढी आर्थिक स्थिती आपली हे नाहीये, तर तुम्ही हे जे संक्षिप्त श्रीमद भागवताचे तुम्ही दररोज जरी नित्यसेवेमध्ये याचा एक एक अध्याय किंवा रोज तुम्ही एक पारायण केलं तरी सुद्धा चालू शकतं. तुम्ही 36 पारायण केली तरी सुद्धा चालू शकतं. किंवा तुमच्याकडे जर वेळ असेल आणि खरोखरच जर तुम्हाला पितृदोषाचा खूप त्रास होत असेल तर तुम्ही 108 पारायण करा. 108 पारायण केल्यानंतर कितीही काहीही अडचणी असू द्या, दुःख संकट असू द्या, पितृदोषामुळे जर तुमच्या आयुष्यामध्ये अडलेली कामं असतील, मुलांचे विवाह होत नसतील, नवरा बायकोचे भांडणं होत असतील, मुलगा आणि सुनेचा संसार टिकत नसेल, घरामध्ये व्यसन आहे, पैसा टिकत नाहीये, सतत आर्थिक नुकसान होतंय, आजारपण आहे, संतान प्राप्ती होत नाहीये, गर्भपात होतोय, जो काही त्रास तुम्हाला तुमच्या कुटुंबामध्ये किंवा कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला पितृदोषामुळे होत असेल तर तुम्ही ही सेवा जी आहे ना ती आवर्जून करा. विना खर्चिक आणि घरच्या घरी करता येणारी अशी सेवा आहे. तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, तुम्ही दोघंही ही सेवा करू शकता. घरातील एका जरी व्यक्तीने ही सेवा केली तर याचा जे लाभ आहे, याचं जे पुण्यफळ आहे ते आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळणार आहे. संक्षिप्त श्रीमद भागवत हा ग्रंथ तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे दिंडोरी प्रणित स्वामींचं केंद्र असेल तिथे तुम्हाला मिळून जाईल. आणि हा ग्रंथ सुद्धा खूप काही महाग नाहीये, फक्त 64 रुपयांना हा ग्रंथ आहे. खूप छोटासा ग्रंथ आहे. एक पारायण करण्यासाठी 1.5 तासापर्यंतचा वेळ लागू शकतो. शेवटी तुमच्या वाचनाच्या स्पीडवर आहे. तुमची स्पीड जास्त असेल वाचनाची तर तुम्हाला यापेक्षा कमी वेळ सुद्धा लागू शकतो, किंवा तुमची वाचनाची स्पीड कमी असेल तर तुम्हाला यापेक्षा थोडाफार जास्त वेळ सुद्धा लागू शकतो. पण सांगण्याचं एक आहे की तुम्ही स्लो जरी वाचलं तरी तुम्हाला 2 तास लागतील, यापेक्षा जास्त वेळ तुम्हाला लागणार नाही. आणि आपल्या स्वतःसाठी, स्वतःच्या आयुष्यामध्ये एवढे प्रॉब्लेम्स आहेत, मग ते सोडवण्यासाठी 24 तासातले 2 तास तर आपण अर्थातच नक्की आपल्यासाठी, आपल्या कुटुंबाच्या सुखासाठी देऊ शकतो. आणि सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार याचं पारायण जे आहे ना ते तुम्ही नित्य करू शकता.
आता याचं पारायण कसं करायचं, तर ज्या दिवशी तुम्ही सुरुवात करणार आहात त्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही संकल्प केला तर नक्कीच तेवढ्या दिवसामध्ये ज्या कोणत्या गोष्टीसाठी तुम्ही संकल्प केलेला असेल ते कार्य तुमचं पूर्ण झालेलं असेल किंवा ते कार्य पूर्ण होण्यासाठी ज्या काही अडीअडचणी असतील त्या दूर झालेल्या आहेत, अशा गोष्टी तरी तुमच्या कानावर येतील आणि लवकरात लवकर तुमचं ते जे कार्य आहे, अडलेलं काम आहे किंवा ज्याच्यासाठी कशासाठी तुम्ही सेवा करत आहात ती तुमची पूर्ण होईल. आता संकल्प कसा करावा या व्हिडिओची लिंक मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. हे जे पारायण आहे तर हे करताना त्या संकल्पामध्येच तुम्हाला सांगायचं आहे. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे की मी 36 दिवसामध्ये 36 पारायण करणार आहे का मी 21 दिवसात 36 करणार आहे, 11 दिवसात 36 करणार आहे, या पद्धतीने. किंवा तुम्हाला जर 108 करायचे असतील तर 108 दिवसात 108 करणार आहे, 51 दिवसात 108 करणार आहे, हे तुम्हाला त्या पारायणामध्ये क्लिअर करायचं आहे आणि तेवढ्या दिवसातच तुम्हाला ती पारायण पूर्ण करायची आहे. डिवाइड करायचं की रोज मी किती पारायण केल्यानंतर माझ्या एवढ्या दिवसात एवढे पारायण पूर्ण होतील, त्या पद्धतीने तुम्हाला हे जे पारायण आहे ना ते करायचं आहे. आता नियम काय आहेत तर अतिशय साधे आणि सोपे नियम आहेत. तुम्ही जो संकल्प केलेला आहे जेवढ्या दिवसांचा तर तेवढे दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. हो, ब्रह्मचर्य पालन करायचं. आणि तुम्ही nitya seva म्हणून जर हा ग्रंथ वाचत असाल, रोज एक अध्याय किंवा रोज 2 अध्याय किंवा तुमच्या याच्यानुसार, तर मात्र काही नाही. पण जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त सेवा करता तेव्हा मात्र तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करा. आणि असं सुद्धा समजा कधी तुम्ही अमावस्येला, एकादशीला या ग्रंथाचं पारायण केलं किंवा स्पेशली एका दिवशी की नाही मी आज माझ्या पितरांसाठी किंवा माझ्या या या गोष्टीसाठी मी सेवा करत आहे, पूर्ण तुम्ही ग्रंथ वाचला, पारायण केला, तर त्या दिवशी सुद्धा तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करा. आणि हे पारायण करत असताना खाली झोपावं, घोंगडीवर झोपावं, चटईवर झोपावं असा कोणताही नियम नाहीये. एक ब्रह्मचर्य पाळायचं, दुसरं म्हणजे तुम्ही परान्न घेऊ नका आणि तिसरं म्हणजे हे वाचन करत असताना काळे वगैरे कपडे जे आहेत ते घालायचे नाही, कारण ते शुभ मानले जात नाहीत म्हणून. आणि बाकी कांदा लसूण खायचा का, हे करायचं का, तर तुम्ही जर बघा नाही खाल्ला तर सोन्याहून पिवळं खूप चांगलं आहे जर तुम्ही कांदा लसूण तेवढे दिवस वर्ज्य केलं तर. पण असा काही नियम नाही की तुम्ही कांदा लसूण वगैरे खायचं नाही. आपण गुरुचरित्राला कसं म्हणतो की कांदा लसूण वगैरे खायचं नाही, तर याच्यामध्ये असं काही नाही, तुम्ही कांदा लसूण खाऊ शकता, तुम्ही बेडवर झोपू शकता, काही प्रॉब्लेम नाही. फक्त हे जे 3 नियम आहेत, ब्रह्मचर्य पाळायचं, दुसरं परान्न घ्यायचं नाही आणि तिसरं म्हणजे काळे वस्त्र वगैरे घालू नका. हे तीन नियम मात्र कटाक्षाने पाळायचे आहेत. आता पूजा मांडणी करायची का? तर बघा, तुमचं समजा घर मोठं आहे, सेपरेट रूम आहे आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये तर तुम्ही पूजा मांडणी करू शकता, काही हरकत नाही. पण ह्या सेवेसाठी पूजा मांडणी वगैरे करण्याची गरज नाही. मी पण आता पूजा मांडणी वगैरे केलेली नाहीये, मी देवघरासमोर बसून या ग्रंथाचं पारायण जे आहे ना ते करत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसायचं आणि याचं पारायण करायचं, किंवा तुमच्या घरामध्ये जिथेही कुठे जागा असेल तिथे दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही बसायचं, देवासमोर दिवा धूप अगरबत्ती लावायची, घरात जिथे कुठे जागा असेल तिथे दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आणि या ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता. अवघड काहीच नाही की पूजा मांडणी मांडायची का, मग रोज उचलायची का, हेच करा, काही नाही. तुम्ही स्वतःहून उगीच म्हणजे अवघडात जाण्याचं हे करू नका. सरळ देवासमोर दिवा अगरबत्ती धूप जे आहे काय ते लावायचं, आसन घ्यायचं बसायला आणि पारायण करायला सुरुवात करायची. सुरुवातीला प्रार्थना करायची की माझं हे हे काम आहे, याच्यासाठी हे काम माझं पूर्ण होऊ द्या, माझ्या पितरांसाठी ही सेवा करत आहे. आणि सेवा झाल्यानंतर सुद्धा पितरांना म्हणायचं की मी तुमच्यासाठी ही सेवा केली आहे, पितृदोषामुळे जो काही हा त्रास होत आहे तर तो दूर होऊ द्या आणि तुमच्या आशीर्वादाने तुमच्या कृपेने माझं हे हे काम जे आहे ते पूर्ण होऊ द्या. दररोजच्या दररोज ही जी प्रार्थना आहे जेव्हा जेव्हा आपण पारायण करू तेव्हा करायची आहे. आणि सुरुवातीला जर तुमच्या घराच्या आजूबाजूला केंद्र वगैरे असेल तर तुम्हाला शक्य असेल तर केंद्रामध्ये जाऊन तुम्ही नारळ खडीसाखर सुद्धा ठेवू शकता आणि महाराजांना प्रार्थना करू शकता की असं असं माझ्या या कामासाठी मी 36 पारायण करत आहे किंवा 108 पारायण करत आहे, तर हे निर्विघ्नपणे संक्षिप्त श्रीमद भागवतचे एवढे पारायण तुम्ही माझ्याकडून करून घ्या. आता हा संकल्प नाहीये, हे आपण महाराजांना फक्त साकडं घातलं आहे की ही सेवा करत असताना मध्ये कोणतं विघ्न आणू नका, निर्विघ्नपणे माझ्याकडून तुम्ही ही सेवा करून घ्या. पण तुमच्या घराच्या आजूबाजूला केंद्र नसेल तर काही हरकत नाही, फक्त आपण संकल्प करायचा, महाराजांना प्रार्थना करायची. घरातच तुमच्या देवघरामध्ये महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तिथेच महाराजांना म्हणायचं की महाराज हात जोडून असं असं मी आजपासून सेवा करत आहे, निर्विघ्नपणे माझ्याकडून ही सेवा जी आहे ती तुम्ही करून घ्यावी. आता येतं ते म्हणजे उद्यापन. तुम्ही जेवढ्या दिवसांचा संकल्प केलेला आहे तर त्याच्या शेवटच्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. शेवटच्या दिवशीचे जे काही तुमचे पारायण आहेत जे ठरल्याप्रमाणे की रोज किती वाचायचे ते तुम्ही वाचून घ्यायचे आणि त्या दिवशी वरण भात भाजी पोळी हा स्वयंपाक बनवायचाच आहे. काहीतरी गोड पदार्थ तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बनवू शकता, पण याच्यासोबत तुम्हाला गोपाळ काला जो असतो, जो आपण बघा श्रीकृष्ण जन्माष्टमीला बनवतो, तर तसा तो गोपाळ काला तुम्ही यूट्यूबवर टाका गोपाळ काला कसा बनवायचा, तुम्हाला ते व्हिडिओ येऊन जाईल. तुम्ही गोपाळ काला बनवायचा आणि तो नैवेद्य या उद्यापनाच्या दिवशी आवर्जून तुम्हाला दाखवायचा आहे. आणि दररोज ही सेवा करताना हा जो संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ आहे याच्यामध्ये 14 अध्याय आहेत. दररोज ही सेवा करताना काय करायचं आहे की सुरुवातीला तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. स्वामी स्तवन म्हणून झाल्यानंतर तुम्हाला एक वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ तुम्हाला घ्यायची आहे, म्हणजे 108 वेळा हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर 24 वेळा तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि एक माळ तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. 24 वेळा गायत्री मंत्र आणि एक माळ विष्णू गायत्री मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. एक वेळा पुरुष सूक्त व एक वेळा श्री सूक्त तुम्हाला म्हणायचं आहे. ह्या सगळ्या सेवा नित्यसेवेचं जे आपलं स्तोत्र मंत्र पुस्तक आहे त्याच्यामध्ये दिलेले आहेत, त्यातून या सेवा करायच्या. आणि त्यानंतर मग आपल्याला संक्षिप्त श्रीमद् भागवत जो आहे या ग्रंथाचा पहिला अध्याय घ्यायचा आहे आणि अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. आता तुम्हाला दररोज एवढं करणं शक्य नसेल तर ज्या दिवशी तुम्ही संकल्प केलेला आहे त्या दिवशी मात्र ह्या सगळ्या सेवा अगोदर तुम्ही करा आणि त्यानंतर पारायण करायला सुरुवात करा. आणि दुसऱ्या दिवशीपासून मग तुम्ही डायरेक्ट फक्त पहिल्या अध्यायापासून सुरू केलं तरी सुद्धा चालेल. तुमच्याकडे वेळ असेल तर मी अगोदर आत्ता ज्या सेवा सांगितल्या ह्या सगळ्या करा आणि परत अध्यायापासून सुरुवात करा. पण एवढं शक्य नसेल तर डायरेक्ट पहिल्या अध्यायापासून तुम्ही दररोज सुरू केलं तरी सुद्धा चालेल. पण पहिल्या दिवशी आणि शेवटचं जे उद्यापनाच्या दिवशी आहे त्या दिवशी मात्र ही जशी मी आता सेवेची सुरुवात सांगितली हे अगोदर वाचायचं, तर हे सगळं वाचून सेवा करण्याचा प्रयत्न करा. आता याचे अध्याय जे आहेत ना ते खूप काही मोठे नाहीयेत, छोटे छोटे आहेत. मी तुम्हाला सांगितलं की फक्त 1.5 तास 1.75 शेवटी वाचनाच्या स्पीडवर तुम्हाला टाइम लागू शकतो. आणि हे पारायण करत असताना म्हणजे पहिल्या अध्यायापासून 14व्या अध्यायापर्यंत पूर्ण वाचन करत असताना मध्ये तुम्हाला उठायचं नाहीये, मध्ये कोणाशी बोलायचं नाहीये, जागा तुम्हाला सोडायची नाहीये, कारण आपण हे पारायण करत आहोत, पाठ करत आहोत आणि पाठ किंवा पारायण करताना मध्ये उठायचं नसतं किंवा कोणाशी बोलायचं नसतं. त्याच्यामुळे अगोदर तुम्ही तुमचे सगळे कामं वगैरे किंवा घरात कोणाला तरी सांगून मी पारायण करतेय, एक 1.5 1.75 तास मला उठवू नको वगैरे सांगून द्यायचं आणि सेवेला बसायचं आहे. अगोदरच तुम्ही वॉशरूमला बाथरूमला कुठे जाऊन यायचं, कारण जास्त काही वेळ लागणार नाही. 1.5 ते 1.75, 2 तासाच्या आत ही सेवा होऊन जाते. आता तुमचं पूर्ण पारायण झालं, त्यानंतर समोर चौरंग पाट काही असेल किंवा देवघराच्या समोर जागा असेल तिथे कापडावर हा ग्रंथ ठेवायचा आणि त्यानंतर जो काही गोडाचा नैवेद्य असेल दररोज साखर, दूध साखर किंवा एखादं फळ, तो नैवेद्य दाखवायचा, पितरांना प्रार्थना करायची, महाराजांना प्रार्थना करायची आणि त्यानंतर सुरुवातीला गणपतीची आरती करायची आहे. याच्यामध्ये आरती सुद्धा शेवटीला दिलेली आहे. सुरुवातीला गणपतीची आरती करायची, त्यानंतर श्रीकृष्णाची आरती करायची आहे. याच्यामध्ये संक्षिप्त भागवताची सुद्धा आरती दिलेली आहे, स्वामी समर्थ महाराजांची आरती दिलेली आहे आणि नारायणांची सुद्धा आरती दिलेली आहे. म्हणजे या 5 आरत्या तुम्ही दररोज करू शकता जर तुम्हाला करायच्या असतील तर, किंवा तुम्ही गणपतीची आरती करू शकता.
तुम्ही संक्षिप्त श्रीमद भागवताची आरती जी आहे ना ती तुम्ही करू शकता, स्वामींची आरती घेऊ शकता आणि श्रीकृष्णाची सुद्धा आरती घेऊ शकता. तुमच्या मनावर, म्हणजे हे कंपल्सरी आहे असं काही नाही. तुम्ही फक्त गणपतीची आरती केली तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. किंवा तुम्ही गणपतीची आरती केली, संक्षिप्त श्रीमद भागवताची आरती केली तरी सुद्धा चालेल, किंवा तुम्ही गणपतीची आरती केली, श्रीकृष्णाची आरती केली तरी सुद्धा चालेल, किंवा तुम्ही गणपतीची आरती केली, महाराजांची आरती केली तरी सुद्धा चालेल, तुमच्यावर आहे. कारण हा प्रश्न विचारला जातो आरती कोणती करावी म्हणून सांगितलं. शेवटीला या ग्रंथामध्ये आरत्या ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत आणि जो काही प्रसाद असेल तो घरातल्या मंडळींनीच खायचा आहे, बाहेरच्यांना द्यायचा नाही. तर या पद्धतीने मला वाटतं मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आहेत आणि शक्य झालं तर या पितृपंधरवाड्यामध्ये आवर्जून ही सेवा जी आहे ना ती आपल्या पितरांसाठी करा. आणि पितृपक्षात जरी शक्य नाही झालं तर पितृपंधरवाडा संपल्यानंतर ही सेवा जी आहे ना ती आवर्जून तुम्ही करू शकता.